आणि महाराज, दारुड्याची बायको मार खायला निबर हो. किती हाना, ताणच नाही. सकाळी 4 वाजता धार काढाय हजर. शेजारी म्हणलं, बाई, रात्रीच भांडण झालते ना, त्यांच्याकडे पाहून काय माझ्या दुधाचा नाश करून घेऊ? असे असतात बघा. आणि मला असं वाटते, तुम्ही निबर आहात. जिससे जो काम होता है भगवान उसको देता है. बरोबर? तुमच्यानं तसं सांभाळणं होते म्हणून देवानं तुमच्या पदरी टाकलं. आता कसंही असेल, भला हो बुरा हो कैसा भी हो,
मेरा
चिंटू का पप्पा मेरा देवता हो. तो कसा जरी असेल तरी त्यांची सेवा करणं आपलं कर्म आहे. म्हणून संसारात हसा, परमार्थात रडा, अंगणात टाका शेणाचा सडा, त्याच्यावर सुंदर अशी रांगोळी काढा, रोज मालकाच्या पाया पडा. तुमच्या जीवनात होणार नाही राडा. तुम्ही म्हणशाल महाराज पाया पडावं, पण पाय सापडत नाही. 5 वाजले पाऊले चालती दुकानाची वाट. पाय सापडत नाही, कुठून पाया पडावं? आता नाही सापडलं तरी कसं आहे, पदरी पडला खोड आणि हसून करावं
गोड.
जे आहे नशिबात ते चुकणार हो. सीता माता होती, महल में पली बढी, महल में ब्याही गई, महल तो बस रह गया नाम का. अहो महलात होती, दशरथ राजाची लेक होती, पण भाग्यात काय होतं? वनवास. देवाची पत्नी असून वनवास भोगावं लागलं. हे देवच होते की देवात आणि यांच्यात काय फरक आहे सांगा बरं. फक्त एवढं आहे की पिल्यावर देव हात नाही, नाही, साधे राहिल्यावर देव हात आणि पिल्यावर महादेव. लक्ष आणि बरोबर. मला काय सांगायचं लक्ष नाही का, याला जर सुधारायचं असेल ना, तुम्ही स्वयंपाक करता करता ना की सगळं काम सुनेकडे झोपलं? स्वयंपाक करता ना, स्वयंपाक करता वेळेस पायाला काय काम असते? काय काम असते? पाणी आणायचं, काहीतरी न्यायचं. हाताला काम असते पीठ चुरायचं. डोळ्याला काम असते पायाचं. नाकाला काम असते भाजी शिजली की नाही सुगंध घ्यायचं. बरोबर ना? हो ना. चपात्या करताना नाकाला दुसरंच काम राहते. अशा चपात्या होतात, देवा देवा, कसं खावा की उपाशीच राहावा, पण जमत नाही. सासऱ्याचा आशीर्वाद आहे. सासऱ्यानं दिलं म्हणजे सोडता येत नाही. असं जे कटाळला आणि सासऱ्याला फोन केला, अहो काय फळ टाकलं माझ्या पदरी तुम्ही, काय फळ टाकलं बरं? 3 टाइम रोज मारहाण मारहाण मारहाण, किती सांभाळ. त्याला सासरा म्हणतो सांभाळ बा सांभाळ. अहो काय फळ टाकलं माझ्या पदरी तुम्ही, कसं सांभाळू बरं? नाही, तुला सांभाळावं लागते. नाही हो बाबा, माझ्यानं सांभाळणं होत नाही. त्याला सासरा म्हणतो, अरे बाळा, तुझ्याकडे तर फळ आहे पण माझ्याकडे झाड आहे.
मी कसं सांभाळत असल तसंच सांभाळ विठाला. असं आहे महाराज, त्याच्यामुळे हात जोडून विनंती आहे, तुमच्या हाताला काम आहे पण तोंडाला काहीच काम नाही. ज्यावेळेस आपण स्वयंपाक करताना रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी नाम जप करा आणि त्या जपानं तो प्रसाद, तो जे आपला स्वयंपाक आहे तो स्वयंपाक राहणार नाही, ते पोळी राहणार नाही, तो प्रसाद होणार आणि तो प्रसाद खाल्ला किती बेवडा असलं तरी सुधरून जाणार. फक्त रामकृष्ण हरी नाम, एक नाम तारी बाकी सब दुकानदारी. तसं एक नाम आपल्या अंतकरणामध्ये ठेवा. मग महाराज म्हणतात आम्हा नारायण तैसा परी, आम्हाला पांडुरंग परमात्मा त्याप्रमाणे आहे. इथं आपण 5 मिनिटापूर्वी होतो, बरोबर? आम्हाला त्याप्रमाणे आहे. आम्ही पांडुरंगाला सोडून इतर देवाची स्तुती करत नाही आणि इतर देवाची स्तुती ऐकत नाही. पांडुरंग पर बघा, तुकोबा राहायचंच नाही. कोणत्याही साधू संतांचं तुम्ही चरित्र बघा, त्यांचा एक भाव आणि एक देव जोडलेला आहे. लाडके ढले बाळ, प्रेममूर्ती ज्याला आपण मानता नामदेवराय. नामदेवराय 5 वर्षाचे असताना त्यांचे वडील दामूशेट्टी घरी नव्हते. नामदेवरायाला त्याच्या आईने सांगितले, नामा तुला आज देवाला नैवेद्य घेऊन जायचं आहे. नामदेवराय म्हणले हो आई जातो. नामदेवरायाच्या हातात नैवेद्य आईने दिले. नामदेवराय हातात नैवेद्य घेतले आणि निघाले. आईने आवाज दिला, नामा अरे ते नैवेद्य देवाला खाऊ घालून ये. आपली आई म्हणत होती दाखवून ये. त्या आई म्हणते खाऊ घालून ये. नामदेवराय त्या ठिकाणी गेले आणि दगडाच्या मूर्तीसमोर नैवेद्य ठेवला. आता माझा प्रश्न आहे तुम्हा सर्व मायबापांना, दगडाचा देव खात असतो खात नसतो? यस नो काहीतरी बोला. दगडाचा देव कुठे खातो? हा, काय म्हणाले येस, काय म्हणाले नो? आता लक्ष देऊ नका. दगडाचा देव खात असतो की खात नसतो, आपला हा प्रश्न आहे. मग नामदेव रायाने केलेला चमत्कार बघा. दगडाच्या मूर्तीसमोर नैवेद्य ठेवले आणि देव खाण्याची वाट पाहू लागले. देव खायला तयार नाही. तेवढ्यामध्ये नामदेवराय देवाला सांगतात, देवा रोज बाबा नैवेद्य घेऊन येतात तेव्हा तुम्ही खाता आणि आज मी आणलो तर तुम्ही खात नाही, का खात नाही? म्हणून नामदेवराय म्हणले, नामा म्हणे तुझला शरण चरण कमळावरी श्री आपटेन घेऊन आलो नैवेद्याला, एक तरी घास घे विठ्ठला. देवा तुला एक तरी घास खावा लागल. नामदेवरायानं आग्रह धरलं. जसे आपले चुलते मेवणे पिवणे साडूभाऊ आग्रह धरतात ना, शहरातून पार्सल आला अर्धी तरी तुला लागल, तसं आग्रह धरलं, खावाच लागल. आणि बघा महाराज, नवे हा
नोहे हा समाने महिमा संताचा, नोहे हा समाने महिमा संताचा. नवदे हातीचा वृत्ती नवदे.
वा, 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 गोड. नव्हे हा सामान्य महिमा संताचा, नैवेद्य हातीचा मूर्तीचे किंवा पाषाणाची मूर्ती थरथरा कापिले, जेवी ते लागले नामे असते. अहो, नामदेव रायाच्या हाताने देवानं नैवेद्य खाल्लं, खाऊ घालणार तर नामदेव रायासारखं राहिलं तर दगडातून देव प्रगट होतं आणि खातं, आणि खाऊ घालणार आपल्यासारखं राहिलं, कुत्रे सगळं भाकर खात नाही.
फिरिले
ठेवले देऊळ जगा माझी खाली.
नामदेवा हाती दूध.
नामदेवाच्या हाताने देवाने त्या ठिकाणी दूध पिलं. महाराज, लक्ष देऊन ऐका. मग एवढा चमत्कार नामदेवरायांनी केला. जेवण दोन पद्धतीने होत असतं. एक तर खाऊ घालणाराला खाऊ घालणाराचं प्रेम असलं पाहिजे, नाही तर खाणाऱ्याला भूक असली पाहिजे. नाही तर काय काय माणसं आम्हाला घरी जेवायला नेतात, म्हणतात वाढ वाढ, मला लाज वाटते, वाढ, पुन्हा पुन्हा भेटत नसते. हा, एवढे हलकट आगामी. ऐसा तू समर्था ब्रह्मांडाचा धनी, जयाच्या दारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे वळ.
अंगी ऐसे बळ.
अहो, राजाची कांता काय भीक मागे?
मनाची या जोगेशी.
असे समर्थ ज्ञानोबाराय तुकोबारायचे लेकरा. लोकांना सांगू का, येत होते जात होते खिडकी वाटे पाहत होते. खिडकीला तीन धारा, पान खाते करा करा. तिकून याला व्यापारी, व्यापारीला सुपारी.
सुपारी.
सुपारी देते वाण्याला, हांडा नेते पाण्याला. वाड्यात वाडे सात वाडे, वाड्यावर पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर बशी, बशीत कप, कपात घडियाळ, घडियाळात वाजला एक. आम्ही ज्ञानोबाराय तुकोबारायचे लेक. अजून सोपं सांगू का? काल लग्न होतं, मी ऐकलं. चला म्हणलं, लग्न काल होतं लग्न, लग्नात आला बँडवाला, बायकोचं नाव घेतो, झुकूंगा नहीं साला. असं म्हणून तर पाय बरं, उद्याच फारकत तुम्ही.
लाडाची लेक मी संताची वो, लाडाची लेक मी संताची, लाडाची लेक मी संताची वो, लाडाची लेक मी संताची. लाडाची लेक मी संताची हो, लाडाची लेक मी संताची, लाडाची लेक मी संताची हो, लाडाची लेक मी संताची. मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची, मजवर कृपा बहुतांची. लाडाची लेक मी संताची हो, लाडाची लेक मी संताची, लाडाची लेक मी संताची हो, लाडाची लेक मी संताची. लाडाची लेक मी संताची हो, लाडाची लेक मी संताची, लाडाची लेक मी संताची हो, लाडाची लेक मी संताची.
लाडकी लेक मी संताची, मजवर कृपा बहुतांची. मग असं महाराज त्या ठिकाणी प्रेम असलं पाहिजे. प्रेमानं काही बी होतं, प्रेमानं जग जिंकता येतं. प्रेम द्यावा, प्रेम घ्यावा, प्रेम हा जीवाचा विसावा. माणूस माणसासोबत थोडं प्रेमानं वागलं पाहिजे. नामदेवरायाचं आणि देवाचं एवढं प्रेम होतं, एक क्षण जरी नामदेवराय बाजूला गेले, देवाला करमायचं नाही. मग एक दिवस दोघांमध्ये करार झाला. नामदेवराय देवाला, देव नामदेवरायाला म्हणतात, नामा, तुझ्याशिवाय मला करमत नाही, माझ्याशिवाय तुला करमत नाही. मग आपल्या दोघांमध्ये करार करू, आजपासून तू मला सोडून कुठे जायचं नाही आणि मी तुला सोडून कुठे जाणार नाही. दोघांमध्ये करार झाला. काही दिवसानं माऊलींची इच्छा झाली तीर्थयात्रेला जायची. जीवनात आलं, तीर्थयात्रेला गेलं पाहिजे. भूतलावरचे तीर्थ पावे नाही, जवळ ये सकळ सिद्ध आहे, हात चालावया तो तू आपले स्वहित पाहे, तीर्थयात्रे जाये चुकू नको.
पाय.
हस्तपवित्रे दान पुण्य, पादोपवित्रे तीर्थयात्रे, कंठपवित्रे नामघोष, हृदयपवित्रे ब्रह्मनिष्ठा, हस्तक्ष भूषणम दानम. हाताचं भूषण आहे दान करण्यामध्ये, पायाचं भूषण आहे कीर्तन संपले की नवीन चपला जोड घा. Control is language please. लक्ष द्या, पायाचं भूषण आहे. अहो, आपण एखाद्याच्या कपाळावर गंध पाहू, त्याच्या बायकोला म्हणा, बाई तुम्ही भाग्यवान आहात, तुमचा नवरा किती सुंदर गंध लावतो. ते बाई म्हणते, महाराज तुम्ही त्याच्या गंधाकडे पाहूच नका, ते कीर्तनात जाताना रोज नवीन चपलाचा जोड घरी घेऊन येतो, तुम्ही त्याच्या गंधाकडे काय पाहता? बरोबर ना? त्यांना शेजारच्या संडासजवळ उभा टाकले, फोटो काढले, सरकारचे 12,000 घरी उचलले.
लोकांच्या इमानदारीचा विचार केला, लोक एवढे इमानदार आहेत, एवढे इमानदार आहेत, पानपोईवरचा गिलास सुद्धा साखळीने बांधून ठेवतो, एवढे इमानदार लोक आहेत. बरोबर ना? सध्याच्या कालांतरामध्ये लई अवघड आहे महाराज, लई म्हणजे लई. मला ते एकाने मेसेज केलं व्हॉट्सअपवर, ज्याची बायको मुकी ते सर्व्या सुखी.
सुखी.
खरा आहे महाराज. एखाद्या बायकोनं म्हणले नवऱ्याला, काय काय सांभाळू, घर सांभाळू, शेत सांभाळू, बोकड सांभाळू, शेळी सांभाळू, तुमचे आईबाप सांभाळू, काय काय सांभाळू? ते हँग झालेला होता. त्यानं म्हणलं काहीच सांभाळू नको, फक्त तोंड सांभाळ, बाकी मी सांभाळ, फक्त तुम्ही तोंड सांभाळा, बाकी हे सगळं पण ते बाया उपाशी राहतील पण बिगर बोलण्याशी राहणार नाही. लक्ष द्या. आणि हे बी त्यांच्यापेक्षा टॅलेंट बाज. हे जर गेले, आई दिसले की आईला म्हणतात, आई माझी मायेचा सागर दिला तिने जीवनाकार. बायको जवळ आली, बायको माझी भांडणाचा संसार, संसार संसार जसा तावा चुलीवर, पहिले चटकेल मग मिळेल भाकर, असा हे संसार असतो. दुःख बांधवडी आहे हा संसार, पण सुखाचा विचार नाही कोठे, असा प्रपंच असतो महाराज. त्याच्यामुळे माझी एक हात जोडून विनंती आहे, परमार्थ करा. तुमच्या संसारामध्ये तुमचं 75% परमार्थ आहे बरं. फक्त सासू सेवा करा, मालकाची करा तर परमार्थ. बरं, सासऱ्यात आणि तुमच्या बापात बदल काय आहे बा? नाक, डोळे, कान सगळे सारखे झाले. सासरा काय शिंगानं माणसं उचलते? हं? सासू का आवडत नाही? सासूत काय बदल आहे? का आवडत नाही? सासूला वाटते की सुनेनं माझ्या मनासारखं जगावं, सुनेला वाटतं की यानं मला मोकळं जगू द्यावं. एवढंच वाद मिटला ना तुमची भांडणच मिटली. एकच वाद आहे. सासूला वाटते की बंधनात राहावं, मी जेवढा मोठा टीका लावते ना माझी सून तेवढं लावलं पाहिजे. आणि टीका मोठा लावण्यामाग छोटूसा अर्थ आहे महाराज. आणि ते अर्थ म्हणजे असा आहे, लक्ष देऊन ऐका. आपल्या कपाळाला जो टीका असतो ना, पहिल्या म्हाताऱ्या बायाचं म्हणणं असतं की धन्याचं आयुष्य वाढतं, बरोबर ना? जेवढा मोठा टीका, की कपाळ रिकामा आहे म्हणून काय टीका स्वस्त आहे म्हणून हाणायचं किती, तसं नाही, धन्याचं आयुष्य वाढतं. पण आता धनी एवढं बारीक करून ठेवला, दुर्बिणीनं पाहावं लागतं धनी आहे की नाही, तो धनी दिसत नाही. आणि सगळ्या गोष्टी मॅचिंगच्या झाल्या, सगळ्या गोष्टी मॅचिंगच्या. साडी तशीच, झांपर तसाच, ब्लाऊज, सगळ्या गोष्टी मॅचिंगच्या. हाताला बांगड्या बी तशाच, टिकली बी तशी, मॅचिंग शिवाय काय नाही. मोबाईलचं बॅक कव्हर सगळं, सगळ्या गोष्टी मॅचिंगच्या. मॅचिंग करा, मॅचिंग करू नका असं मी म्हणत नाही. मॅचिंग मला आवडते, तुम्ही बी करा, मॅचिंग केली पाहिजे. मॅचिंग करा पण स्वभावाची करा. जाल तिथं माणसं आपले, जाल तिथं घर आपले होय. स्वभावाची मॅचिंग करा ना, पण आपण ते करत नाही. मी काल परवा एका लग्नाला गेलो, लग्नाला थोडा वेळ होत होता आणि मी म्हणलं, अरे लावा लग्न लवकर, मला कीर्तनाला जायचं, काल्याचं कीर्तन आहे. त्यानं म्हणले, महाराज नवरदेवाची आजी रुसली हो म्हणे. नवरदेवाच्या आजीकडे गेलो, काय झालं म्हातारीला रुसायला? मी तिथे गेलो, आजी काय झालं रुसायला? ते म्हणे काय नाही महाराज. म्हणलं काय झालं? काय नाही महाराज. म्हणलं नेमकं झालं काय आजी माय? म्हणे साडी एका कलरची आणली आणि ब्लाऊज एका कलर, मॅचिंग व्हायली का? म्हणलं आता या डोंगरीला काय करायची मॅचिंग. त्यावेळेस मी म्हणलं बरं बरं ठीक आहे. ते म्हणते महाराज मला काय जीव नाही का, नातवाचं लग्न आहे का, तेवढे नेसू नाही तर काय नेसू? मी म्हणलं माय ठीक आहे. मी म्हणलं अरे ते राणी कलरची साडी राणी कलरचं ब्लाऊज आणा बरं. दिलं त्यानं, ते मुलगा आणला माझ्या हातात दिला, महाराज टाका म्हणे याच्या मड्यावर, मड्यावर टाका म्हणे. मी ते घेतलं, त्याच्या हातामध्ये दिलं आणि दिल्यानंतर आजी आता जमलं की हसली म्हातारी, आनंदित झाली. म्हणलं आजी माय झाली ना मॅचिंग? हो झाली. आता पांढऱ्या केसाला काय शेंदूर लावतो का, अजून चांगली मॅचिंग होती. नाही नाही महाराज, एवढंच समाधान झालं. प्रत्येकाला मॅचिंग पाहिजे, तसं मॅचिंग करा पण स्वभावाची करा. विठ्ठल. हाताचं पवित्र आहे तीर्थयात्रा करण्यामध्ये, हाताचं पवित्र आहे दान पुण्य करण्यामध्ये, पायाचं पवित्र आहे तीर्थयात्रा करण्यामध्ये, कंठाचं पवित्र आहे नामस्मरण करण्यामध्ये आणि हृदयाचं पवित्र आहे ब्रह्मनिष्ठ धारण करण्यामध्ये. मग माऊली तीर्थयात्रेला निघाले, सोबत केनाला न्यायचं, नामदेवरायाला न्यायचं ठरवलं. नामदेवरायाला सांगितलं, नामा मला तीर्थ यात्रेला जायची इच्छा आहे. नामदेवराय म्हणले मग जा ना. नाही सोबत तुम्ही यावं अशी इच्छा आहे. नामदेवराय म्हणतात देवा कालच देवाचं माझं ठरलं, मी देवाला सोडून कुठे जाणार नाही आणि देव मला सोडून कुठे जाणार नाही, मग मी येऊ शकत नाही. तर माऊलीला वाटलं आपण पांडुरंगाकडे परवानगी काढूया. माऊली पांडुरंगाकडे गेले, पांडुरंगाला सांगतात पांडुरंगा जांभळी देऊ नका म्हणतात. पांडुरंगा अहो तीर्थयात्रेला जायची इच्छा आहे हो. बरं जा, चांगली गोष्ट आहे. नाही सोबत नामदेवरायाला घेऊन जायची इच्छा आहे. पांडुरंग म्हणले मग जा घेऊन. नामदेवराय शेजारी उभा टाकून होते. नामदेवराय म्हणले देवा कालच आपलं ठरलं होतं मला सोडून तुम्ही कुठे जाणार नाही, मी तुम्हाला सोडून कुठे जाणार नाही, आणि आज असं म्हणता की जा, कुठं केव्हापासून बोलायले? देव म्हणला निवडून आलं तेव्हापासून.
पहिले खरंच बोलत होतो. देव म्हणतात, नामा, वस्तू लाख आपली असू द्या, पण घ्यायला कोणाला याच्यावर डिपेंड करते द्यायचं की न द्यायचं. मग प्रत्यक्ष परब्रह्म स्वरूप माऊली आल्याच्या नंतर मला नाही म्हणता येणार नाही, तुला जावं लागणार आहे. असं नामदेवरायाला त्या ठिकाणी चांगलं नामदेवरायाने प्रतिज्ञा केली, देवा मी भारताचं भ्रमण करेल, जगाचं भ्रमण करेल, पण तुमच्यासारखा विटेवर हात, विटेवर पाय आणि कटेवर हात नाही असा देव जर दिसला नाही ना, मी त्याचं दर्शन सुद्धा घेणार नाही. नेगे मी तयाचे दर्शन कटेवरी कर नाही ज्या देवाचे, अहो, ज्या देवाचे कटेवर हात आणि विटेवर पाय नाही असा देव दिसला नाही तर मी त्याचं दर्शन घेणार नाही. लक्ष देऊन ऐका. मग एवढा एकनिष्ठ भाव जुडलेला आहे कोणाचं? नामदेवरायाचं. मग त्याच परंपरेतले जगद्गुरु तुकाराम महाराज. त्या परंपरेतले म्हणण्यापेक्षा जगद्गुरु तुका अवतार नामियाचा संप्रदाय सकळाचा हेतुनिया. अहो जगद्गुरु तुकाराम महाराज तर नामदेवरायाचेच अवतार आहेत ना. मग त्याला माहित नव्हतं मागच्या जन्मामध्ये मी प्रतिज्ञा केली होती. पण बघा नामदेवराय तुकोबाराय देवीला शरण जातात, खरं आहे. एकनिष्ठतेत बाधा येत नाही, खरं आहे. कधी कधी दोन्ही गोष्टी खरे असतात, दोन्ही गोष्टी खरे असतात, खरं आहे. काय येत नाही ते देवी कोणती आहे याचा विचार आपल्याला करायचा आहे. भगवंतांनी साधू संतांनी ज्यावेळेस भगवंताला आलवलं तीन लिंगामध्ये आलवलं, स्त्रीलिंग, पुरलिंग, नपुंसकलिंग. जरा शिकलेलं आहे त्याला कळेल. वर्णन आहे तो ती ते. स्त्री रूपकातले वर्णन आहे, लक्ष देऊ नका. स्त्रीलिंग, पुरलिंग आणि नपुंसकलिंग. पुरलिंगाचं वर्णन, तो हा विठ्ठल बरवा माधव बरवा. नपुंसकलिंगाचं वर्णन, सुंदर ते ध्यान कर कटेवरी घेऊन. आता स्त्री रूपात स्त्रीलिंगाचं वर्णन.
एक एक विठाबाई, एक एक विठाबाई, एक एक विठाबाई, एक एक विठाबाई, माझे पंढरीचे आई, पंढरीचे आई, भीमा आणि चंद्रभागा, भीमा आणि चंद्रभागा,
हरी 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 बोल. भीमा आणि चंद्रभागा,
भीमा आणि चंद्रभागा.
ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीची आई, भीमा आणि चंद्रभागा, विठाई किठाई कृष्णाई कानाई. कोणाला म्हणलं? पांडुरंगालाच म्हणलं. हे चार देव आहेत एकच. जसं आई आपल्या पोराला म्हणते, राजा म्हणते, सोन्या म्हणते, वाघा म्हणते, पिल्लू म्हणते. मग हे चार देव आहेत की एकच? चार पोर आहेत की एकच?
एकच.
एकच पोर आहे. मला असं वाटते तुमच्या चेहऱ्यावर तेज नाही जरा.
तुमची भक्ती वरफुल झाली. आमच्या गावात अशीच एक भक्तीन बाई होती. नागपंचमीचा उपास धरलं आणि ते उपास भावासाठी असतो. त्या दिवशी काय करायचं असतं? भिंतीवर सरप काढायचं. त्या बाईने भिंतीवर सरप काढला. सरप एवढा मोठा काढते महाराज, त्याचं मुंडकं, पारडी, शेपूट ही माहित नाही. एवढा मोठा सरप. भक्तीनबाई पूजेला बसली. देवाला वाटलं, नागराजाला, भक्तीनबाई रोज आपली भक्ती करते, भक्तीमध्ये तल्लीन राहते, मग भक्तीनबाईला साक्षात दर्शन द्यावं. भक्तीनबाईची पूजा चालू. भक्तीनबाईने डोळे लावले. तेवढ्यामध्ये नागराज आले. नागराजाला पाहायला तयार नाही बाई. नागराजाने आवाज दिला. बाईने डोळे उघडले, नागराजाकडे पाहिला. त्या बाईचं काम आहे, त्याला हळद लावावं, त्याला कुंकू लावावं, अहो त्याला दूध पाजवावं.
कुंकू लावावं.
बाईनं जसं पाहिला, पप्पा पप्प्या, पप्प्याचा पप्पा आला आणि एका टपूतच लांब केला. आता लक्ष द्या, भिंतीवरच्या सरपाला हळद कुंकू आणि जित्या नागराजाला टपू. अशी भक्ती आहे तुमची. अजून एक भक्ती सांगू? सकाळी 4 वाजता महादेवाला जातात. तुमच्याकडे जातात? बाबा, पहिले काय महादेव नव्हते का हो 3 वर्षापूर्वी? महादेव होते, पण पंडित मिश्रा नव्हता. एक लोटा जल, सारी समस्या का हल. देश के भाई और बहनों, 10-10 हजार मिल गए और 2-2 हजार मिलने वाले. तुमच्या खात्यात येणार. मी खोटं बोलत नाही, खोटं बोलणारा महाराज नाही. तुमच्या गावामध्ये विमानतळ होणार आहे, विमानतळ, पण मी मुख्यमंत्री झाले. तुम्ही ठरवा. आम्ही कामानं उत्तर देऊ अध्यक्ष महोदय, टीका करणाऱ्याला.